मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस असे म्हणत देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र विधानसभेचा सदस्य म्हणून आज विशेष अधिवेशनात विधान भवन मुंबई येथे शपथ घेतली.
मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस.
मी
देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाप्रती मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व बारामती विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या वतीने अजित पवार यांनी आमदार म्हणून शपथ घेतली. यावेळी भारतीय संविधानाबद्दल मी प्रामाणिक निष्ठा आणि श्रद्धा बाळगेन, देशाची सार्वभौमता, एकात्मता उन्नत राखेन, माझे कर्तव्य निष्ठापूर्वक पार पाडेन, अशा रीतीने त्यांनी प्रतिज्ञा केली.
मी
मी अजित आशाताई अनंतराव पवार विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
एकनाथ शिंदे यांनी विधान भवन मुंबई येथे विधिमंडळ विशेष अधिवेशनात सदस्यत्व शपथ ग्रहण केले.
मी
मी एकनाथ संभाजी शिंदे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झालेल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके, सांगली. अशा नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.